आदर्श न्यूज चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत करते अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मारवा सोसायटीमध्ये साजरा करण्यात आला माजी आमदार बाळाराम पाटील कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले यावेळी समाजसेवक दिलीप जाधव समाजसेविका दीक्षा जाधव देवा मडवी नगरसेवक अरविंद म्हात्रे नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील अशोक कोटे तसेच सोसायटीमधील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते अक्षय कांबळे आदर्श लाईव तळोगा नवी मुंबई पंधरा ऑगस्टचा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन आणि ह्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधन मारवा कॉपरेटिव्ह वॉचिंग सोसायटीच्या प्रांगणामध्ये हा दिवस अतिशय जल्लोषात अतिशय उत्साहात सारी जनता साजरी करताना आपण बघतोय मी या ठिकाणी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो गेले तीन चार वर्ष मी या कार्यक्रमाला येतोय अतिशय चांगल्या पद्धतीनं या सोहळ्याची रंगत वाढते आहे उत्तरोत्तर येणाऱ्या वसाहतीतील नागरिकांची संख्या वाढते कार्यक्रमाचं स्वरूप बदलतंय याबद्दल या वसाहतीतील साऱ्या नागरिकांचं मनापासून या ठिकाणी मना अभिनंदन करतो गतवर्षी आपण उन्हाचे चटके हे अनुभवले चंद्रपूर अमरावती वर्ध्याचं ऊन कोकणच्या या भूमीमध्ये आपण अनुभवलं त्रेचाळीस डिग्रीपर्यंत गेलं आणि त्या अनुषंगानं मी एक सूचना एक उपक्रम या मंडळीनं सूचित केलेला आहे की स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपण या ठिकाणी या वसाहतीमध्ये आणि वसाहतीच्या परिसरामध्ये एक हजार वृक्षांची लागवड करूया आणि या मंडळींनी त्याला अतिशय आनंदानं तात्काळ संपत्ती दिलेला आहे आपल्या वसाहतीचं स्वरूप बदलतंय लोकांची संख्या वाढते लोकांचा एकमेकाशी ऋणानुबंध घट्ट होत आहेत आतलं वृक्षवल्लीचं साम्राज्य या ठिकाणी वाढतंय आणि अशा परिस्थितीमध्ये अशा पार्श्वभूमीवर या ठिकाणी पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्याला सामोरं जाताना आपण त्याला प्रतिरोध करण्याचा काहीतरी प्रयत्न करतोय यासाठी हा उपक्रम आम्ही मंडळी स्वातंत्र्य दिनाची आठवण म्हणून करणार आहोत या उपक्रमाच्या माध्यमातून हा परिसर जस सीबीडीचा आर्ट, भारतीय विद्यापीठाच्या वरचा भाग आहे जो कायम हिरवागार असतो तशा पद्धतीचा वातावरण या परिसरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी करायला मागतोय सर्वप्रथम सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज आमच्या सोसायटी मध्ये मा मारवा सोसायटी मध्ये मा खूप छान प्रकारे स्वातंत्र्य दिना स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे असाच आमच्या सोसायटीमध्ये एकत्र कार्यक्रम होत असेच उपक्रम आमच्या सोसायटीमध्ये होत राहावं हीच आमची इच्छा आज प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बाळाराम पाटील साहेब माजी नगरसेवक आदिन मात्रे साहेब ज्ञानेश्वर पाटील देवेंद्र मडवी माझी सैनिक सेवानिवृत्त अशी आ, आज आपण प्रमुख पाहुणे बोलवली होती आमदार बाळाराम पाटील साहेबांनी आपल्याला एक उपक्रम करायचं सांगितलं आहे त्यामध्ये हजार वृक्षारोपण आपल्याला पुढचा येत्या रविवारी वृक्षारोपण करायचे आहे जय हिंद नमस्कार आज मारवा गृह संकुलामध्ये 78 स्वातंत्र्य दिन साजरा करताना मारवा गृह संकुलातील सर्व रहिवासी त्याच्यानंतर इथे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले माजी आमदार श्री बाळाराम पाटील साहेब त्याचबरोबर माझी नगरसेवक अरविंद मात्रे साहेब कृषी उत्पन्न बाजार समितीचे देवेंद्र मडवी साहेब त्याच्यानंतर माजी नगरसेवक श्री ज्ञानेश्वर पाटील साहेब इत्यादींनी ते प्रमुख उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली मी मारवा गृह संकुलाचा मुख्य प्रवर्तक या नात्याने ॲडव्होकेट अशोक पोटे आपल्या सर्वांना आजच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देत आहे आज या गृहसंकुलात ध्वजारोहण करताना आणि ध्वजाच्या कार्यक्रमानंतर आमदार बाळाराम पाटील साहेबांनी महत्वाच्या काही ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या खरोखरच या नवीन तळोजामध्ये जे नवीन रहिवासी आलेले आहेत त्यांच्यासाठी खूप महत्वाच्या आहे कारण इथे अनेक प्रश्न बैठ भेटसावत आहेत पाण्याचा प्रश्न आहे त्याच्यानंतर हॉस्पिटल पूर्णपणे चांगल्या पद्धतीने व्हावं ही अपेक्षा आहे पोलीस व्यवस्था चांगली व्हावी ही अपेक्षा आहे काही दिवसापूर्वी नुकताच इथे प्रदूषणाचा मुद्दा न, माजी नगरसेवक अरविंद मात्रे साहेब यांनी चांगल्या पद्धतीने हाताळत आहेतच परंतु काही दिवसापूर्वी इथे तळोजामध्ये डम्पिंग ग्राउंड इथे येत आहे याबाबतची ही चिंता खूप मोठी चिंता वाढवणारे प्रश्न इथे समोर येत आहेत आणि असे प्रश्न घेऊन आम्ही आमदार साहेब यांना विनंती केलेलीच आहे की ह्या प्रश्नांवर लक्षवेधी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे कारण हे प्रश्न आपल्याला जेवढे लवकरात लवकर सोडवता येतील त्या पद्धतीने त्या त्या कारणाने इथे आपल्या लोकांची आपल्याला ते सेवा घडेल आणि इथे निरोगी आणि चांगल्या स्वच्छ वातावरणामध्ये इथल्या रहिवाशांना श्वास घेता येईल त्याच्यामुळे अनेक प्रश्न आहेत त्याबाबत सर्व आमदार साहेब झाल्या बाकीची त्यांची जी सहकार्य आहे हे सुद्धा चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहे आणि त्याबद्दल शंकाच नाही की इथे तळोजा हे साऊथ मुंबईच्या दृष्टिकोनातून जसे ज्या पद्धतीने साऊथ मुंबई डेव्हलप झाले नाही तसा हा तळोजा डेव्हलप होईल त्याच पद्धतीने आणि या घरांची ह्या मालमत्तेच्या किमती सुद्धा गगनाला पोहोचतील कारण इथल्या ज्या सा, सर्वसाधारण लोकांनी सर्वसाधारण यांनी घेतलेले आहेत घरं तर त्यांची स्वप्नातली घरं आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचे स्वप्न साकारताना एक उंची गाठावी ही सगळ्यांची अपेक्षा आहे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संभवतो आणि आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च सर्वांना अधिक शुभेच्छा देतो जय हिंद इंडिपेंडंट डे च्या हार्दिक शुभेच्छा आणि आज इथे जो कार्यक्रम झाला तो संपूर्ण मार्ग आज एकत्रित आलेली आहे या कार्यक्रमामध्ये आणि सर्वजण अशाच प्रकारचे जे काही सण असतात मार्वामध्ये सगळे असे सेलिब्रेट होऊ हीच इच्छा आणि जे काही साहेबांनी म्हणजेच आमदार बाळाराम पाटील साहेबांनी आपल्या वृक्षारोपण घेतलेलं आहे ते आम्ही येत्या रविवारी एक हजार वृक्ष पूर्ण तळोजामध्ये फेज टू आणि फेज वन या ठिकाणी लावणार आहोत तर आणि सर्वांना एकदा पुन्हा इंडिपेंडन्स डेचा हार्दिक शुभेच्छा जय हिंद जय भारत